तर आम्ही आलो आहे मस्त व्हिडिओ काढायला आणि ह्या आमच्या गावचा तलाव आहे, स्मार्ट तलाव आहे आणि एकदम आमच्या दोघांसारखा स्मार्ट तलाव आहे. तर आम्ही इथं व्हिडिओ बनवत असतो.
इथं म्हणजे नैसर्गिक वातावरण आहे. पहा, सगळीकडे मस्त हिरवगार आहे आणि आपल्या डोळ्याला डोळे स्वच्छ राहण्यासाठी किंवा चांगले राहण्यासाठी आपल्याला हिरवं आपल्या डोळ्यानं पाहणं जरुरी असतं.
आईच दिले, आईच देवानं आईच दिले आपल्याला.
एवढंही बी इंग्लिश नका बोलू.
गॉडनं आपल्याला आईच दिले आहे, गॉडनं दिले. आता देवानं दिले का गॉडनं दिले तर हा ते म्हणजे एकच आहे म्हणा.
पहा, मस्त असे पहाडावर कसे झाड आहे. हे दाखवतो आता तुम्हाला, या पहाडावर झाड आहे बा म्हटलं.
हे बा.
हे पाहून घ्या आता, पहाड बा किती उंच आहे तो.
नाही, पहाडावर झाड आहे का झाडावर पहाड आहे? नाही, झाडावर पहाड नसते, पहाडावर झाड असते, बरोबर आहे.
पहाडावरच झाड आहे. तर असं असं म्हणजे असा चढाव आहे आणि त्याच्यावर मस्त हिरवगार झाड आहे.
हं.
आता एवढ्या दूर खरंच माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचन काय, मला हे नक्की सांगा.
हं.
माझ्या नवऱ्याला काही समजत नाही, तिकडे चालले जाते.
तर तर मस्त असं म्हणजे एकदम वातावरण आहे इथे, तलाव आहे.
हा, थंडीगार हवा आहे, फुकटची हवा भेटते. मस्त घेऊन घ्या, मस्त अंदर ओढून घ्या, मस्त अंदर ओढून घ्या. घरात गेल्यावर निरा घामच पुसणं आहे.
आणि निसर्गानं म्हणजे तुम्हाला सांगतो ना, खरंच म्हणजे एक वैशिष्ट्य असं आहे का निसर्गानं एवढे मोठे पहाड कसे बनवले, काय कसे निसर्गानं रम्य वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं आहे, तलाव आहे, झरणे आहे आणि पहाडावर असं गमते. आणि कसं म्हणजे खरंच असं निसर्गानं आपल्याला एक म्हणजे असं जगात यासाठी पाठवलं का तुम्ही.